नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा दौरा कोणता आहे ते. तर हो, नाशिक दौरा. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नाशिक स्थित त्र्यंबकेश्वर आणि हर्षगड म्हणजेच आपल्याला प्रचलित असलेला हरिहर किल्ला. नवी मुंबई ते नाशिक हा प्रवास साधारणतः एकशे सत्तर किलोमीटर लांबीचा आहे. आम्ही बाईक घेऊन जाण्याचे ठरवले. प्रवास तसा मोठा होता म्हणून चांगले रायडर आणि बाईक घेऊन निघालो. रात्रीच्या सुमारे एक वाजता आम्ही आठ जण चार बाईक घेऊन नाशिकच्या दिशेने रवाना झालो. रात्रीची वेळ असल्याकारणाने आम्ही थांबत थांबत जात होतो. झोप येऊ नये म्हणून चहासोबतच आमच्या गप्पा गोष्टी आणि मजाक मस्ती चालूच होती. अखेर साडेचार तासांची राईड केल्यानंतर आम्ही पोचलो ते म्हणजेच त्र्यंबकमध्ये. बाईक पार्किंगमध्ये लावून आम्ही निघालो दर्शनाच्या रांगेच्या दिशेने. थंडीने सर्वांची हालत खराब झाली होतीच, त्यातच रांगही खूप मोठी होती. सगळेजण दर्शनासाठी उत्साही होते म्हणून रांगेत उभे राहूनच दर्शन घ्यायचे ठरवले.
नमो पार्वती पते हर हर
हर हर महादेवचा जयघोष करत एकमेकांची एनर्जी वाढवत होतो. रांग हळूहळू पुढे सरकत होती, पुन्हा एनर्जी कमी होत होती आणि उत्साही चेहरे झोपेच्या दिशेने वाटचाल करत होते. अखेर चार तास रांगेत उभे राहून दर्शन मिळाले. त्यानंतर मंदिराच्या आवारात थोडासा आराम करायचं म्हटलं, तेवढ्यातच पोटातले कावळे ओरडू लागले. सगळ्यांना कडाडून भुका लागल्या होत्या. जवळच्या हॉटेलमध्ये जाऊन झणझणीत मिसळवर ताव मारून पोटातले कावळे शांत केले आणि मग निघालो दुसऱ्या मोहिमेवर, म्हणजेच हरिहर गडाच्या दिशेने. गडाच्या जवळ जात होतो तसा तसा रस्ता खराब होत होता. रस्त्यात टोकदार दगड होते. गाडी पंक्चर होती की काय याची मनात भीती वाटत होती. कसेबसे गडाच्या पायथ्याच्या गावात हर्षवाडी येथे पोचलो आणि मग पुढे निघालो. थकलेल्या चेहऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी पुन्हा एकदा हर हर महादेवचा जयघोष चालू केला आणि जोमाने गड चढण्यास सुरुवात केली. हरिहरचे खास वैशिष्ट्य म्हणजे तेथे चढायला कातळ पायऱ्या आहेत. या किल्ल्यावर वेताळ मंदिर आहे. जर मे महिना असेल तर करवंदांचा रानमेवा हमखास खायला मिळतो. येथील ऐंशी डिग्री असलेल्या कातळ पायऱ्या चित्तथरारक आहेत. हा गड तीन हजार सहाशे शहात्तर फूट आहे. गिर्यारोहण प्रेमींकरता हा एक पर्याय आहे. कातळ पायऱ्या चढून आल्यावर एनर्जी वाढवण्यासाठी शिवगारत देऊन पुढचा प्रवास सुरू केला. गड चढून आल्यावर आजूबाजूला चार ते पाच पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या दिसतात. माझी खरंच सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती आहे, गडावर काही खाण्यापिण्याचे घेऊन येत असाल तर त्याचा कचरा गडावर न करता तो सोबतच घेऊन जावा. थोडे पुढे गेल्यावर तलावाच्या काठावर हनुमानाचे मंदिर होते. त्याचे दर्शन घेतले आणि त्याच्या थोडे बाजूला एक शिवलिंग आणि नंदी होता. त्यांचे दर्शन घेऊन आम्ही परतीचा प्रवास चालू केला. तर नक्कीच आमच्यासोबत तुम्हीसुद्धा हा संपूर्ण प्रवास एन्जॉय केला असाल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका ट्रेकसोबत. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.